कुठं चालली तू?
अक्कलकोटला.
कोणाबरोबर?
तुझे पप्पा बरोबर.
पप्पा बरोबर. आणि कसं जाणार आहे अक्कलकोटला?
असं.
कसं असं कसं?
आहेत जाणार आहे.
असंच कसं जाणार आहे? व्हील्स ऑन बसमध्ये बसून जाणार आहे का व्हील्स ऑन कारमध्ये का तुझ्या सायकलवर? कसं जाणार आहे?
नाही, गाडी आहे.
गाडीवर?
पप्पाचा.
पप्पाच्या गाडीवर? बापले. आणि पप्पा गाडी कसं चालवतेत? अशा अशा चालवतेत का? बर. आणि तू कुठं बसणार?
पप्पाच्या घरी माझ्या.
गाडीवर बसणार आहे पप्पाच्या. आणि अक्कलकोटला जाऊन तू काय करणार आहे? कोण आहे अक्कलकोटला? अक्कलकोटला कोण आहे? कोण आहे अक्कलकोटला? अक्कलकोटला कोण आहे?
पप्पा आजी आहे.
पप्पा आजी अक्कलकोटला आहेत.
हा.
आणि मग स्वामी समर्थ कुठे आहेत?
हाय ना.
कुठं?
तिथं.
अक्कलकोटमध्ये?
व्हिडिओ बघ बरं आहे.
हो, व्हिडिओमध्ये आहेत अक्कलकोटच्या. मग तू मग तू स्वामी समर्थांना भेटून काय म्हणणार आहेस?
बघ ना.
हं? काय म्हणणार आहेस तू अक्कलकोटला गेल्यावर? काय म्हणणार आहे? हात कसे जोडणार आहेस तू? तसे हात जोडणार आहे स्वामींपुढे? असे? बापले. आणि मग का हात जोडून काय म्हणणार? हात जोडून काय म्हणणार?
सांग ना.
हा,
सांग.
मी सांगू आहे? तू सांग ना. तू रोज काय म्हणती? प्रार्थना करती ना हात जोडून? काय म्हणती तू?
सांग ना.
मला चांगली बुद्धी द्या.
चांगली होती.
अजून काय म्हणती? सांग ना, अजून काय म्हणतीस तू? सर्वांना सुखी ठेवा.
किशवा.
आणि तू अक्कलकोटमध्ये प्रसाद खाल्ला होतास का?
हा, नाही खाल्ला.
नाही खाल्ला का बलं?
दाखवू आपण.
बर बर, खाऊया खाऊया.
दर्शन घेतलं, घ्यायचं का दर्शन?
घेतो.
लाईनमध्ये थांबून किती वेळ लागेल लाईनमध्ये थांबायला दर्शन घ्यायला?
हा.
एक तास, दोन तास, किती तास लागतील? हम्म
हा.
सांग ना, किती तास लागतील?
कुठे आहे पप्पा?
लाईनमधून दर्शन घ्यायला किती तास लागतील आपल्याला? एक तास, दोन तास, किती तास?
एकदा, दोनदा, तीनदा.
तीन तास? बापले, मग थांबायचं आपण तीन तास?
हा. पप्पा पप्पा.
बर, थांबू का?
निघायचं.
मग तू काय करायली? चप्पल घालती? चप्पल घालती? बापरे, लईच घाई आहे पळवायची लगेच.
व्हिडिओ बनवू नको.